इतका जीव कापल्यासारखा होतोय ना हे असं ऐकल्याच्या नंतर. ते बाबाची आईची परिस्थिती काय आता, छोटे छोटे मुलं, त्या पत्नीची काय परेशानी आता, सगळं कुटुंब अवघड्यावरती पडलं. म्हणून माझी प्रत्येक वेळेस समाजाच्या बांधवांना विनंती असते ना आजही, तुम्ही आत्महत्या करायचं बंद करा. मी आरक्षण दिल्याशिवाय नाही थांबत, नुसतं मला काम बंद करावं लागणार. नाविलाज आहे माझा. माझा समाजाचा एक एक माणूस मला जाऊन देऊन जमणार नाही. सरकार घालवणार ही हरामखोर अवलादी आता. ह्या पैदाशी यांना शिव्या दिल्याच्या नंतर राग येतो. माझं कुटुंब उघड्यावर पडल्यावर, त्याची राखरांगोळी झाल्यावर ते किती उन्हात पडलं आहे, किती वेदना बघतोय, हे आम्हाला नाही बघवत. हे हरामखोर अवलादींना नाही कळणार आहे. मुख्यमंत्री असतील, हे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, ह्या हरामखोर अवलादींनी आमचे बळी घ्यायचे ठरवलेले आहे. मराठ्यांना मुद्दाम जाणून बुजून हे समाज संपला पाहिजे यासाठी षडयंत्र सुरू आहेत यांचे. आणि यांना फक्त जातीवाद करण्यात आणि जातीवाद वाढवण्यात आणि त्या दंगली भडकवण्यातच रस. गोरगरीब वाचले पाहिजे, शेतकरी वाचले पाहिजेत, याच्यावर यांचा भरच नाही. आणि यांना गरज पण नाही. यांना सोडित नाही मी आता, आता नाही सोडत मी. इथून मागं तरी थोडंफार त्यांना धरसोड असायची किंवा चार दोन पाऊल मागं पुढं असायची. आता नाही सोडत मी यांना. यांना जर माझ्या समाजाची अशीच बळी घ्यायची असली आणि यांनी आचारसंहिता लावून जर अशाच निवडणूक घेतल्या, यांच्याही राखरांगोळी केल्याशिवाय मी सुद्धा सोडित नाही. आता यांना सुट्टी नाही. मला हे बलिदानाचा बदला घ्यायला लागणार आहे. यांचं स्वप्न मला साकार करावं लागणार आहे. मी बेगडी पैदास नाही आहे माझी की ते कुटुंब आक्रोश करतात, रडायला लागलेत, आरडायला ओरडायला लागले. काय परिस्थिती झाली त्या कुटुंबाच्या चेहऱ्याकडे सुद्धा बघू वाटत नाही. आणि हे मात्र प्रचारात, यांच्या बैठका घेण्यात, यांच्या सभा घेण्यात, या आनंद व्यक्त करण्यातच मशगूल झालेत, एकदम गुंतून गेलेत, तोच आनंद व्यक्त करतात. ही जनता मायबाप काय त्यांचा त्रास होतोय, त्यांना काय अन्याय त्यांच्यावरती आहे, ते बलिदान वाढायला लागले. एक भाऊ कमी झाला आमचा. माझी विनंती, मी यांच्याकडे बघतो, यांना सुट्टीच नाही आता. ह्या हरामखोर अवलादी सरकारला मी आता सुट्टी देत नाही. माझा समाज यांनी मारायचा ठरवलं आहे ना, यांना नाही सोडत मी आता. फक्त माझ्या समाजाला विनंती, तुम्ही इथून पुढं तरी किमान आत्महत्या करू नका. माझी हात जोडून विनंती, नसता मी खरंच काम बंद करेन. मला माझा समाज गमवून नाही चालणार, नसता मलाच नाविलाजाने काम बंद करावं लागणार.
तुम्ही आता ज्यावेळेस त्यांची भेट घेतली त्यावेळेस त्यांनी आक्रोश केला, टाहो फोडला, त्यांच्या वेदना आणि व्यथा मांडल्या. नेमक्या काय वेदना होत्या, काय व्यथा होत्या, काय सांगाल?
सरकार लक्ष देत नाही मराठ्यांच्या मागणीकडं. असं त्या बांधवांनी बलिदान देण्याच्या अगोदर लिहून ठेवलं आहे, मराठा आरक्षण सरकार देत नाही आहे. माझ्या समाजाचं वाटोळं व्हायला लागलं, माझा समाज मुद्दाम कोंडीत पकडलेला आहे सरकारनं. त्या बांधवांनी चिठ्ठीत लिहून ठेवलं आहे. ही समाजाविषयीची त्या बांधवांची माया आहे, ही समाजाच्या वेदना त्या लेकराला कळत आहेत. पण हे मराठ्यांच्या जीवावरती मोठ्या झालेल्या अवलादी, सरकारमध्ये गेलेल्या पैदाशीला कळत नाही आहे. गोरगरिबांचा आक्रोश मी नाही सोडत यांना. आता तुम्हालाही माहिती आहे, मी एकदा जर तराला लागलो ना तर मग सोडत नाही.
मी यांना सोडत नाही आता.
आजची जी घटना घडली त्याच्यावर तुम्ही सरकारला धारेवर धरणार आहेत का? काय नवीन काय बोलणार आहेत का सरकार?
मी सरकारला आता सोडतच नाही. त्यांनी जर आता ह्या बलिदानाची दखल घेऊन आचारसंहितेचं आता मराठ्यांचं आरक्षण जर नाही दिलं तर यांना सुट्टी देत नाही. माझं कुटुंब समाजाचं उघड्यावर पडलं, राखरांगोळी केली, यांची राखरांगोळी केल्याशिवाय आता आम्ही सोडत नाही. यांना उघड्यावर पाडतो आम्ही.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघां तिघांच्याही नावामध्ये आहेत.
अरे हे सगळेच हरामखोर येतं.